Audio Jungle.
आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार यांची भेट घेतली. त्यांना आपल्या मतदारसंघाबद्दल काय माहिती दिलात?
मी आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना पण ही सगळी माहिती दिली की नांदेड जिल्ह्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आणि जे काही नुकसान झालं ते राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांची समक्ष भेट घेतली आणि विशेषतः मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणामुळं जे प्रचंड मोठं नुकसान झालं त्या संदर्भातली माहिती दिली. काल त्यांच्या सूचनेनुसार त्या भागामध्ये मी दौरा पण केला, वस्तुस्थिती पण समजावून घेतली आणि याचा अहवाल सुद्धा मी म्हणजे माझी माहिती माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि मदत पुनर्वसन विभागाला मी देणार आहे. खरं तर खूप मोठं कहर झाला. हसनाळमध्ये पाच जणांचा मृत्यू झाला. आपण जर बघितलं मुक्रमाबादमध्ये जवळपास शंभरच्या वर जनावर दगावली. रावणगाव असेल, हसनाळ असेल, या सहा गावाचा जर अंदाज घेतला चारशेच्या वर लहान मोठी जनावर, मग कोणाची शेळी असेल, कोणाची गाय असेल, कोणाची म्हैस असेल, अशा पद्धतीचे जनावर त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. रावणगाव आणि हसनाळची लोकं आज अक्षरशः रस्त्यावर आहेत. त्यांच्या अंगावर कपडे नाही आहेत, त्यांची भांडे, कपडे, क जी काही कागदपत्र महत्त्वाची असतील ती सगळी वाहून गेलेली आहेत. शासन अतिशय त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा आहे. शासनाने त्यांना जी मदत पुरवायची आहे ती मदत मोठ्या प्रमाणावर पुरवण्याचं काम चालू आहे. नांदेडच्या सचखंड गुरुद्वाराने देखील मोठी मदत करण्याची भूमिका घेतली आणि या सगळ्या सहा सात गावामध्ये दोन टाईमचं जेवण हे गुरुद्वाऱ्याच्या वतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. वैद्यकीय सेवा देखील शासनाची असतानाही गुरुद्वाऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. दुर्दैव एवढंच आहे की लोकांना राहायला आजही जागा नाही आहे आणि जे काही टेम्पररी शेड मारलेले आहेत ते शेड अतिशय चुकीचे आहेत. या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या कानावर या गोष्टी घालणार आहे. परंतु जे काही घडलं ते काही चांगलं घडलेलं नाही, अतिशय दुर्दैवी घटना आहे. मुक्रमाबादला बालाजी कंकरे या तरुणाने व्यवसाय सुरू करावा यासाठी गुजरात राज्यामधनं साठ मोठी जनावरं खरेदी केली. त्याच्यातले अठ्ठेचाळीस जनावर जागेवर मेली आणि त्याचे बछडे सगळे वाहून गेले.
परवा मी घटना घडली त्या दिवशी फोन केला, ते आत्महत्या करायला निघाले होते. त्यांना सगळ्यांनी समजावून सांगितलं, धीर देण्याचा प्रयत्न केला. कारण शेवटी एवढं केल्यावर असे जर होत असेल तर माणसाच्या समोर पर्याय दिसत नाही, पण तो काय आत्महत्या पर्याय होऊ शकत नाही. दुर्दैवानं आपल्या इथं कोटबाजारमध्ये देखील घटना घडली. ग्रामपंचायतीचे सदस्य नासिरभाई आणि त्यांच्या पत्नी यांचा दुर्दैव मृत्यू झाला. आणि आपल्याही भागामध्ये साधारणतः कंधार आणि लोहा तालुक्यात मिळून एक वीसच्या जवळपास जनावरं या याच्यामध्ये दगावलेली आहेत. नैसर्गिक आपत्तीचा जो काही नियम लागला आहे त्या नियमाप्रमाणे मग हसनाळचे असतील का कोटबाजारचे असतील, जी मयत झाली त्यांच्या मयतांना मदत करण्याची भूमिका शासनाने घेतलेली आहे. मी त्या दिवशी माननीय तहसीलदारांना फोन केला आणि तहसीलदारांनी तात्काळ ॲक्शन घेतली आणि या सर्व अतिवृष्टीच्या वेळेस दर अडीच तीन तासाला दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि संबंधित अधिकारी आम्ही सातत्याने एक दुसऱ्याला बोलत होतो. मी प्रशासनाला धन्यवाद देईल की प्रशासनाने अतिशय जागरूक राहून मदत करण्याची भूमिका कंधार लोह्यामध्ये घेतलेली आहे. थोडंसं लेंडीच्या संदर्भात काही थोडीफार दिरंगाई झाली असेल तरी माननीय जिल्हाधिकारी महोदयाने जी चारशे लोकं झाडावर अडकली किंवा शेतात अडकली होती त्यांना बारा तासाच्या नंतर सुटका करून घेण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी खूप प्रयत्न केले. एन डी आर एफ मार्फत त्या टीमसुद्धा तिथं पाठवल्या आणि नंतर पर्यायाने मिलिटरी आली आणि त्या सगळ्या गोष्टीतून लोकांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणानं झालेलं आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा आढावा घेताना कंधारमध्ये सातपैकी पाच मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोहा तालुक्यामध्ये सहा मंडळात अतिवृष्टी झाली. पंचनामे करण्याच्या सूचना शासनाने तात्काळ त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि आपण बघितलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या गोष्टीला गांभीर्याने घेऊन स्वतः स्टेटमेंट केलं की लेंडीच्या भागामध्ये ढगफुर ढगफुटीसारखा प्रकार झाला आणि दोनशे सहा एम एम पाऊस एकाच दिवशी झाला, एवढा पाऊस आजवरच्या इतिहासात झाला नव्हता. त्याच्यामुळं स्वतः राज्याच्या प्रमुखाने ही भूमिका घेतल्यावर आणखी काय बारकावे राहिलेत एवढंच शोधण्याचं आमचं काम आहे. त्याच्यापेक्षा वेगळं काही करावं असं मला वाटत नाही. अतिशय बाब ही सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्यातून मार्ग निघेल.
सर, प्रताप पाटील चिखलीकर म्हणलं की सर्वसामान्य जनतेला मतदारसंघाच्या तर ते आपले वाटतातच आणि त्यांच्याकडे गेलं म्हणजे काम होतंय, भावना आहे आणि त्या पद्धतीनं होतंय पण पण जिल्ह्याची सगळी राष्ट्रवादीची आपल्यावर जबाबदारी असताना आपण हे जे अतिवृष्टीमध्ये दौरे केले, माननीय म मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्याशी आपण भेट घेतली, पंचनामे ही प्रोसिजर चालूच आहे, परंतु सरसगट मदतीचे जे बाधित आहेत तर याबद्दल काय आपण बोललात का, त्यांच्याशी तशी काही चर्चा झाली?
ऐकून घ्या, मी त्या भागामध्ये गेलो, त्या भागाचा एक माजी खासदार आहे, मी त्या भागामधनं दोन लोकसभेच्या निवडणुका लढवल्या. राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून जरी असलो तरी दोन्ही बाजूनं माझे त्यांचे संबंध आहेत आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला हीच विनंती करणार आहे की त्या सहा सात गावचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. बघण्याची अवस्थाच नाही. रावणगाव असेल की हसनाळ असेल, शंभर टक्के रस्त्यावर आहे. वाईट अवस्था याची आहे की रोडवर बसून लोक जेवत आहेत. परत जर असा पाऊस आला तर दुर्दैवानं त्यांना थांबण्यासाठी सुद्धा आसरा नाही, ही परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं सरकार म्हणजे सरकारच्या प्रमुखाने जी भूमिका घेतली तर मी त्या निश्चितपणाने त्याचा पाठपुरावा करेन.
लोहा कंधार मतदारसंघामध्ये आज दोन्ही ठिकाणी आपण आढावा बैठकीचं आयोजन केलं, आढावा बैठका घेतलात. साहेब, कसा प्रतिसाद होता? अधिकाऱ्यांनी अतिवृष्टीबद्दल आपल्याला काय सांगितले आणि कशी माहिती आहे ती?
आणि आपण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी महत्त्वाच्या होत्या, परंतु सगळ्या विभागाला मी बोलवलेलं होतं. एक तर काल झालेल्या अतिवृष्टीमुळे किती गावाचा संपर्क तुटला, त्याच्यातून किती रस्ते वाहून गेले, किती पुलं वाहून गेले किंवा किती पुलं पाण्याखाली आले, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं, काय जीवितहानी झाली, या संदर्भातला आढावा होता. माननीय तहसीलदार महोदयाने, दोन्ही तहसीलदार महोदयाने त्या संदर्भातली माहिती दिली. बांधकाम खात्याने, जिल्हा परिषदेने ज्या गोष्टी रस्त्याची तूट, रस्त्याच्या संदर्भातली माहिती दिली आणि बाकीच्या इतर डिपार्टमेंटला, मग पशुसंवर्धन विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, त्यांना पण सूचना दिल्या की अशा वेळेस काही होऊ शकते, कुठली साथ निर्माण होऊ शकते, अधिकाऱ्यांनी त्यांच्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. प्रतिसाद तर चांगला मिळणारच आहे. एखादा अधिकार आला नाही म्हणजे प्रतिसाद नाही असा अर्थ होत नाही. कारवाई करणारी यंत्रणा ही सगळी उपस्थित होती आणि योग्य पद्धतीनं कारवाई केली.
साहेब, लेंडीच्या प्र प्र ह्याच्यामध्ये आता जे नुकसान झालं तशाच प्रकारे आपला जो डॅम आहे कंधारचा डॅम, त्याच्या खालीच कोटबाजारची आहे. पण कोटबाजारच्या लोकांचं मीडिया याच्यावर चालू आहे की बाबा आमचं स्थलांतर व्हावं, इथून हे करावं, बाजूला नेण्यात यावं आम्हाला या ठिकाण, कारण ते ते जर डॅम लिकेज झाला तर खालील लोकांची तशीच स्थिती होऊ शकते.
त्याच्यासाठी सुद्धा सर्व सर्व प्रक्रिया अगोदर आहे. त्याला पण ओव्हरफ्लोसाठी जागा आहे, त्यांना पण पूर्वीच्या काळामध्ये कॅनल आहे आणि आता तो कसा दुरुस्त करता येईल, भविष्यामध्ये त्याचा धोका होणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था करू. हे काही दिवसाचा काळ गेला लेंडीच्या प्रकल्पाच्या संदर्भातली जी काही नुकसान भरपाई किंवा नुकसान झाले त्याच्या संदर्भात वारंवार आता अनेक मान्यवर येत आहेत, त्याच्यामुळं अधिकारी देखील तिथं अडकून बसलेले आहेत.
पण या स्तरावर माननीय जिल्हाधिकारीकडे महोदयाकडे बैठक लावून या ठिकाणच्या देखील त्यांचं काय करता येईल आपल्याला चांगलं करता
आमदार साहेब, आपल्या उपस्थितीमध्ये आपण या भागाचा पूर्ण दौरा केला आहे. आपल्यासोबत युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर असतील, प्रशासनातले सर्व तहसीलदार असतील, एस डी ओ असतील, पोलीस डिपार्टमेंटचे सगळे लोक असतील. पण हे बाधित झालेले शेतकरी, बाधित झालेले कुटुंब, जे तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे जे आत्महत्या करायला निघाले होते, असे काही कुटुंब व्यक्ती आहेत, तर त्यांना या मतदारसंघाचे एक कुटुंब प्रमुख म्हणून काय तुम्ही त्यांना सल्ला द्याल किंवा काय त्यांना आदेश?
ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळणार, जीवितहानी झाली त्यांनाही पण मदत मिळणार, मनुष्यहानी झाली दुर्दैवानं आपल्या मतदारसंघामध्ये दोन दोन जण दगावले त्यांना पण आपण मदत केली. त्याच्यामुळं हताश होण्याचं काही कारण नाही आहे. शेवटी निसर्ग आहे, निसर्ग कोपल्यावर कोणाचं काही चालत नाही, पण निसर्ग कोपला तरी सरकार जेवढी शक्य असेल तेवढी मदत करते.
Thank you.